डॉ.अभय पाटलांनी भरला महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत निवडणूक कार्यालयात अकोला लोकसभा उमेदवारी अर्ज. आज दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी दुपारी 4 वाजता महाविकास आघाडीचे काँग्रेस नेते डॉक्टर अभय पाटील यांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालय तथा निवडणूक कार्यालय अकोला लोकसभा उमेदवारी अर्ज भरला आहे. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. परिवर्तनाची गरज असल्याचे डॉक्टर अभय पाटील यावेळी म्हणाले.
दादा, आज उमेदवारी अर्ज भरला, जे आव्हान आहे त्या आव्हानाचं कसं पाहता तुम्ही?
नाही, आव्हान तर स्वीकारलं, त्यामुळेच उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि निश्चितच आज जी इथं महाविकास आघाडीची परिस्थिती आहे ती एकदमच चांगली आहे. म्हणजे आज काँग्रेसचे परंपरागत 270 ते 3 लाख मतं आहेत, शिवसेने 40 लाख आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास 80,000 मतं आहेत. तर त्याच्यानंतर व्यक्तिगत जे काही इतकं 30 वर्षाचं इथं मी समाजासाठी देय केलेलं आहे आणि समाजाचं माझ्यावरचं प्रेम सगळ्या समाजाला घेऊन चालणारा हे, त्याच्यामुळे जवळपास यावेळेस आम्ही विजयश्री खेचून आणू असं मला वाटतंय.